मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचालित धनलक्ष्मी बालविद्या मंदिर प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय, Dhanlaxmi junior college, progressive English medium school व progressive English medium school Jadhav संकुल, bright English medium school Wadivare यांच्या वतीने पाथर्डी फाटा येथील शालेय मैदानावर बाल आनंद मेळावा, बाल आनंद नगरी आणि आधुनिक व्यावसायिक पद्धतीच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांचा संस्थेचे अध्यक्ष प्रकाश दादा कोल्हे, सचिव ज्योती कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर वैशाली झनकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी निर्माण करू शकतात, हे फार महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यासाठी तुमच्या सरांनी आणि शाळांनी, शिक्षकांनी छान मेहनत घेतली आहे. ए पासून झेड पर्यंतचे, ए बी सी डी पासून झेड पर्यंतचे सगळे वेगळे वेगळे करिअरचे ऑप्शन्स आज तुमच्यासमोर स्टॉल रूपाने मांडले आहेत, बरोबर आहे ना? हे सगळे बारकाईने बघायचे. तुम्हाला कुठला जो आवडतोय ना त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करायचंय. आपल्याला सगळ्यांना डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे का? याचं मी ठरवलं असतं तर आपल्याला गाणं सम्राज्ञी लता मंगेशकर मिळाल्या असत्या का देशाला? मिळाल्या असत्या का? किंवा ए पी जे अब्दुल कलाम मिळाले असते का? नाही. किंवा सचिन तेंडुलकर मिळाले असते का? नाही. तर ज्याला ज्याच्यामध्ये आवड आहे ते क्षेत्र तुम्ही करिअर म्हणून निवडा.
यावेळी बाल आनंद नगरीचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रदर्शनात baker, banker, barber, doctor, driver, dentist, engineer, electrician, hair dresser, home maker, horse trainee, police, postman, plumber, photographer आदींचे स्टॉल त्या त्या वेशभूषेत विद्यार्थ्यांनी उभारले होते. या स्टॉलला मान्यवरांनी भेट देऊन त्यांची पाहणी केली. संस्थेच्या सचिव ज्योती कोल्हे यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
आमच्या चारही शाळांचं आज इथे बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या बाल आनंद मेळावा तर बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांना एक मिनिट. जय भारत. मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित आमच्या सर्व शाळांचं आज इथे बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत विविध विषयांचं प्रात्यक्षिक इथे विद्यार्थ्यांना देत असतो. तर आज बारा बलुतेदारची सुरू पूर्वीची पद्धत होती आणि आजपर्यंत जे काही विविध व्यवसाय आज स पूर्वीची जी बारा बलुतेदार ही पद्धत होती, तर आज जी नव्याने व्यवसाय जे नवीन निर्माण झालेले आहेत, तर विद्यार्थ्यांना त्या जे विविध करिअरच्या वाटा यांचं मार्गदर्शन मिळावं आणि पुढील भावी आयुष्यात विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा या हेतूने आज आम्ही इथे बाल आनंद मेळाव्याचं एक प्रात्यक्षिक इथे मांडलेलं आहे आणि त्या प्रात्यक्षिकामध्ये आमच्या सर्व शाळा इथं शाळांनी सहभाग घेतलेला आहे.
शाळेच्या शिक्षिका प्रियंका शिंदे, वैशाली पवार यांनी प्रदर्शनात मांडण्यात आलेल्या विविध स्टॉलची माहिती दिली.
विद्यार्थ्यांना त्यांच्या बालमनाचा शोध घेण्यासाठी व भविष्यामध्ये करिअर गायडन्स किंवा करिअरचा शोध कसा घेता येईल, त्याच दृष्टीने प्रॅक्टिकल नॉलेज कसं मिळवता येईल या सर्व गोष्टींचा एक विचार करून त्या उद्देशाने ही मांडणी करण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमामधून विद्यार्थी स्वतः बालपणामधील जो आनंद असतो तो कशा पद्धतीने ते घेतील या सगळ्या गोष्टींचा विचार करून संस्थेच्या सचिव कोल्हे मॅडम व संस्थेचे संस्थापक यांच्या मार्गदर्शनातून व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन विद्यार्थ्यांनी या सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन येथे केलेले.
आम्ही दरवर्षाप्रमाणे आम्ही काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही दरवर्षी साज सादरीकरण करत असतो. त्यात एक वेगळा विषय घेऊन यावर्षी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे विद्यार्थ्यांना. त्यात आम्ही ह्यावेळेस आम्ही बारा बलुतेदार म्हणजे कम्युनिटी हेल्पर्स आपल्या कुठले असतात सोसायटीतले यांच्याविषयी एक छोटंसं प्रेझेंटेशन करण्याचा, सादरीकरण करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि यात आम्ही विद्यार्थ्यांनी सगळ्या प्रकारचे आपल्या समाजातील जेवढे आपले कम्युनिटी हेल्पर आहेत त्या सर्वांचे सादरीकरण आम्ही इथे केलेलं आहे. त्यात शेतकरी, इंजिनियर, त्यानंतर रेडिओलॉजिस्ट, सगळ्या फील्डमधले म्हणजे मेडिकल फील्ड असो किंवा इंजिनिअरिंग फील्ड असो, या सगळ्या फील्डमधले प्रत्येक जे आपल्याला समाजात जे आपल्याला मदत करतात ह्या सर्वांचं तिथे आम्ही सादरीकरण करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे तर व्यावहारिक, व्यावसायिक शिक्षणाचे धडे देण्याचा प्रयत्न या प्रदर्शनातून दिसून आला. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी प्रमोद चिंचोळे, जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके, संस्थेचे अध्यक्ष प्रकाशदादा कोल्हे, सचिव ज्योती कोल्हे, मुक्तेश्वर मुनशेट्टीवार, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.